नीट परीक्षेचा पेपर फुटला म्हणून दीपिका खंदारे या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत राहून दीपिकाने नीटच्या परीक्षेची तयारी करीत होती. यावर्षी ती बारावीला होती, परंतु चालू वर्षी पेपरचा पेपर फुटल्याने देशभरातील विद्यार्थ्यांसमोर एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यातच पुढील शिक्षणासाठी पैसे आणायचे कुठून या विवंचनेत असलेल्या दीपिकाने अखेर आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपविल्याने समाज मन सुन्न झाले आहे. दरम्यान दीपिका खंदारे या विद्यार्थिनीच्या कुटुंबियांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार श्रीमती फौजिया खान यांनी शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी भेट घेऊन सांत्वन केले आहे. खंदारे कुटुंबियांना केवळ दोन एकर शेती आहे. त्या दोन एकरावर कुटुंबियांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. त्यामुळेच दीपिका हिने आपली आई आपल्या शिक्षणाकरिता क्लासेसकरिता पैसा कुठून आणेल व अन्य भावंडांना कसे शिकवेल या विवंचनेतून तिने आत्महत्या केल्याचे समजते. ही बाब सरकारच्या दृष्टीने लांछनास्पद आहे. सरकारने याची दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कोचिंग क्लासेसवर निर्बंध आणले जावे, जेणेकरून गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेणे शक्य होईल, अशा प्रतिक्रिया आता सामान्य जनतेतून उमटताना दिसत आहेत. नीट परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घेण्याची मागणीही यावेळी खासदार खान यांनी केली. देश हिटलरशाहीकडे जात आहे. कोणत्याही प्रकारचे आंदोलन करा, सरकारला काही देणे घेणे नसल्याचे दिसून येते. तरीही या विरोधात लोकशाही मार्गाने आंदोलनास सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर फौजिया खान यांनी त्यांच्या कार्यालयात एकवीस जून रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
बघून आणि त्या सगळ्या परिवाराच्या कसं ते ढासळलेले आहे त्यांची परिस्थिती, ते बघून अतिशय वाईट वाटलेलं आहे. आता हे नीट परीक्षामध्ये जे काही चाललेलं आहे, ते नीटची परीक्षाची तयारी करत होती मुलगी आणि तिच्याकडे त्याच्या आईकडे पैसा नसल्यामुळे कोचिंग कसं घेतील, कसं होईल म्हणून त्यांनी आत्महत्या केली. हे खूप खूप गंभीर बाब आहे आणि मुख्यमंत्र्यांनी, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी याच्या बाबतीत घोषणा केली होती की भविष्यामध्ये ते सर्व मुलींसाठी मोफत शिक्षण करेल, ते मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, सगळं जे काय असेल. या नीटमध्ये कोचिंग क्लासेसमध्ये पैसा भरण्यासाठी पालकांकडे पैसा नाही आहे. ती विधवा आहे, तिच्याकडे दोन एकर फक्त शेती आहे. त्या विधवेला कसा पैसा कुठून ते आणतील आणि कुठून याचा पैसा भरतील कोचिंग क्लासेसच्या, तरी सुद्धा ते सगळं कष्ट करत होते. पण त्या मुलीला असं वाटलं की माझ्या आई अहेरवाडीमध्ये दीपिका खंदारे यांनी आत्महत्या केलेली आहे. आम्ही त्याच्या घरी गेलो, आम्हाला तिकडे कळलं की तिला एक मोठी बहीण आणि एक लहान भाऊ सुद्धा आहे. त्यांना त्यांची परिस्थिती बघून एका विधवेची, ज्यांना ज्यांच्याकडे फक्त अडीच एकर शेती आहे, या आर्थिक परिस्थिती त्यांची नाही आहे की त्यांच्या मुलीच्याकडे ते मुलांच्याकडे चांगल्या पद्धतीने बघता येईल त्यांना, तर त्यांना जे काय सहकार्य लागेल, शैक्षणिकरित्या बाकीच्या जे काय सहकार्य लागेल ते सगळं करण्याची आमची तयारी आहे, त्यांना सांगितलेलं आहे.
बोला बोला ना. हा, दोघीच. बोला जे आहे.
नेटचा पेपर फुटल्यामुळे
नेटचा पेपर फुटल्यामुळं ताण घेतला दीदीने माझ्या.
ताण घेतला दोघींनी. आर्थिक.
आर्थिक परिस्थिती नव्हती. पेपर त्या दिवशी पाहिला कीच म्हणली फुटलेला आहे, एवढे मा एवढा एवढा रिझल्ट या वर्षी एवढा म्हणली हे लागायला, माझा पुढच्या वर्षी नंबर लागत नाही म्हणू लागली.